नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र अविनाश टेकाळे या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात आता आपल्या हळद पिकाचा शेवटचा टप्पा चालू आहे, शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला कोणत्या विद्राव्य खताची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हळद पिकासाठी शेंग फुगवणीसाठी म्हणजे जो आतली कुरकुमी असते ती आतली कुरकुमी भरण्यासाठी शेंगाचं वजन, साईज आणि चमक बनवण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो साठ वीस या विद्राव्य खताची गरज आहे. म्हणजेच मित्रांनो, फॉस्फरस आणि पोटॅश या विद्राव्य खताची आपल्याला गरज आहे. तर त्या विद्राव्य खतासोबत आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये जिब्रेलिक ॲसिड किंवा रिलायबल कंपनीचं गॅलेक्सी हे प्रोडक्टसुद्धा कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचे आहेत. त्याने काय होईल तर आपल्या कॉम्बिनेशनमध्ये जर आपण घेतलं तर आतली जी कुरकुमी आहे ती कुरकुमीची साईज वाढवेल आणि आपल्याला आपल्या हळद पिकाला चांगली चमक येईल आणि चांगली चमक आल्याच्यानंतर मार्केटला आपल्याला चांगला भाव मिळेल आणि आपल्या उत्पादनामध्ये थेट वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्याचे प्लॉट जे आहेत ते अशा प्रकारे करपलेले आहेत. अशा प्रकारे करपलेले असल्यामुळे आपल्या शेतकऱ्याची मानसिकता नसते की आपण या प्लॉटवरती खर्च करायचा आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, जास्त करून चुनखडीचे जे रान असतात, चुनखडी खडकाळ जी जमीन असते या जमिनीमध्ये असे प्लॉट आपल्याला दिसून येतात. त्यामुळे त्या जे काळीची जमीन असते त्या काळीच्या जमिनीमध्ये असा काही आपल्याला प्रकार दिसून येत नाही आणि खडकाळ जमिनीमध्ये असा प्रकार दिसून येतो. त्या श पर्या बऱ्याचशा शेतकऱ्याची मानसिकता असते की आता या प्लॉटला आपण खर्च करणं, बरेच शेतकरी या प्लॉटला खर्च करणं सोडून देतात. पण शेतकरी मित्रांनो, जे आपण व वरच्या झा वरच्या भागानं सुद्धा आपला जर हे झाड करपलेलं असेल पण आतमध्ये जे असतात ते शेंगा एकदम फ्रेश असतात आणि या शेंगासाठी आपल्याला खर्च करायचा असतो. मित्रांनो, या प्लॉटलासुद्धा आपण झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो साठ वीस प्ल सोबत गॅलक्सी आणि जिब्रेलिक ॲसिड हे जर आपण कॉम्बिनेशनमध्ये जर या प्लॉटलासुद्धा ड्रिचिंग केली तर ते आपला तिथं नक्कीच फायदा होईल. हे त्या प्लॉटचीसुद्धा शेंग शेंगाची साईज, वजन आणि चमक वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, जे असा जर प्लॉट तुमचा पर काही जणांचा जर असा प्लॉट झाला असेल तर आपल्याला खर्च करायचा आहे, न नक्कीच तिथं आपल्या उत्पन्नात थेट फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, शेत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच व्हिडिओ नवनवीन येत राहतील. धन्यवाद.